Hello friends, welcome back to my channel आणि माझ्या गोड ताईंना माझं सर्वात प्रथम नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत मस्तपैकी अर्धा के जी चिकन घेतलेलं आहे, त्याचं मी एकदम गावरान टाईप तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी माझी नाही तर माझ्या आजीची रेसिपी आहे. आजची रेसिपी जी आहे ती एकदम वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजेच बिना फोडणीचा आपण चिकनची मस्त रस्सा भाजी कशी रेडी करायची आहे ते बघूयात. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे, बिलकुल पण स्किप करायचा नाही, म्हणजेच तुम्हाला कळेल की बिना फोडणीचं चिकन कशा पद्धतीने केलं जातं. सर्वप्रथम मी इथं चिकन घेतलेलं आहे अर्धा के जी. तर इथे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता मी हे पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये काही आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजेच एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो मी त्यात ॲड करणार आहे. तर जेव्हा आपण चिकन शिजताना टाकतो त्याच वेळी आपल्याला हे दोन्ही त्यात ॲड करायचं आहे. तर आता मी इथं अर्धा चमचाभर इथं हळदसुद्धा घालणार आहे. सोबतच इथं आपल्याला मीठसुद्धा ॲड करायचं आहे. एक ते दोन चमचे मी इथं मीठ ॲड करणार आहे, कारण हे शिजण्यासाठी आपल्याला हे सगळं आपल्याला ॲड करायचं आहे. तर आपल्याला यात पाणी अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण चिकनला एक त्याचं पाणी सुटतं तोपर्यंत आपल्याला हे पाणी वरतून टाकायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता चिकनला थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. त्याचवेळी मी इथे एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तर आता छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकनला पूर्णपणे पाणी सुटून त्याचं ते पाणी पूर्ण आटून जात नाही तोपर्यंत आपल्याला दुसरं पाणी ॲड करायचं नाही आहे. तर आता मी एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे पाणी टाकण्यासाठी, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे चिकनला. आणि एकीकडे मी गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, एक ते दोन तांब्याभर पाणी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला ते पाणी यात ॲड करायचं आहे गरम पाणी. तर चिकनसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्याने काय होतं की चव चांगली येते चिकनच्या रेसिपीला. तुम्ही बघू शकता पाणी आटत आलेलं आहे आणि मी ते आता पूर्ण पाणी जे आहे दोन तांब्याभर त्यातलं मी अर्धं पाणी त्यात ॲड केलं आहे आणि अर्धं आपण पाणी तसंच ठेवायचं आहे. हेच पाणी आपण नंतर ॲड करणार आहोत. तर आता मी एक प्लेट ठेवली आहे आणि आता चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे मसाले बघूयात. तर मसाले घेण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक वाटीमध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. सोबत इथं अर्धी वाटी किसलेलं खोबरं आणि इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत काही सात ते आठ आणि अर्धा इंच अद्रक घ्यायचे आहे. आणि सोबतच इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे पाच ते सहा, तिखट खूप आहे त्यामुळे कमी घातल्यात. तीन इथे कांदे घेतलेले आहे मीडियम साईजमध्ये चांगले भाजून घेतलेले आहे. सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी. तर इथे मी बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे जे मसाले आहेत खोबरं मिरच्या ते ते सुद्धा आपल्याला चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथं मी बाजरीच्या आत्ताच भाकरी केलेल्या आहेत, कारण आज चिकनचा बेत आहे, त्यामुळे गरम गरम मस्त बाजरीची भाकरसुद्धा केलेली आहे. तुम्ही बघू शकता कडक अशी मस्त भाकर रेडी झालेली आहे. आता आपण याच तव्यावर आता मसाले भाजून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला इथं मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं आहे की लगेच मिरच्या आपण यात भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या असे उडतात त्यामुळे मी इथे थोडी लांब झाले, कारण अंगावर उडू नये म्हणून. त्यानंतर आपण कांदे जे भाजून ठेवलेले आहे ते यात तेलामध्ये ॲड करायचे आहे. छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर मस्त तेलामध्ये परतवून घेतल्याने एकदम छान असा मसाला रेडी होतो. आता इथे आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं, आलं, लसूण एकसाथच भाजून घेऊयात. आता हे सगळे मसाले जे आहे छान असं कमी मंद आचेवर आपण भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकायचं आणखीन आणि छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. खोबरं छान असं लाल ब्राऊन झालं की आपल्याला मग ते मसाला काढून घ्यायचा आहे. यात आपण डाळ्याचा वापर नाही करणार आहोत, कारण आज आपण बाजरीचं पीठ जे आहे ते लावणार आहोत. मस्त गावरान टाईपमध्ये आपण आज इथे आजीची रेसिपी करणार आहोत, त्यामुळे आपण इथं डाळ वगैरे काही लावणार नाही आहे. तर छान असं मसाला ब्राऊन असा झालेला आहे खोबरं. तर आता मी हे सगळं एका प्लेटीमध्ये काढून घेत आहे. तर आता आपल्याला बाजरीचं पीठ जे आहे एक वाटीभर घेतलेलं आहे. तर आपण इथे तव्यामध्ये छान असं लालसर असं भाजून घेऊयात. पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चं लागत नाही ते भाजीमध्ये. तर कमी आचेवर आपण एकदम मस्तपैकी ब्राऊन टाईप असं भाजून घ्यायचं आहे. आणि या बाजरीच्या पिठामुळे भाजीला एकदम अशी छान चव येते, एकदम गावरान टाईप आपल्याला भाजी वाटते एकदम. त्यामुळे ही पद्धत नक्कीच ट्राय करायची आहे. कालचा रविवारचा दिवस होता, हा कालचा व्हिडिओ आहे फ्रेंड्स. तर काल संडे होता, त्यामुळे चिकनचा बेत होता, त्यामुळे मी एकदम मस्त अशी गावरान टाईप भाजी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ चांगल्या प्रकारे भाजत आहे, त्याचा कलरसुद्धा चेंज होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे पीठ. पिठाचा खमंग असा वास येतो, त्यावेळी पीठ चांगल्या प्रकारे भाजलं जातं असं दिसून येतं. तुम्ही बघू शकता.
पीठ भाजते तोपर्यंत आपण आता मसाला जो आहे भाजून ठेवलेला तो वाटून घेऊयात. त्यामध्ये कोथिंबीर अशी भरपूर वापर करायचा आहे. कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सोबतच थोडंसं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण आपण शिजताना मीठ ॲड केलेलं आहे त्यामुळे चवीनुसारच ॲड करायचं आहे. तर एकीकडे आपण पीठसुद्धा भाजून घेऊयात. आता पीठ छान असं भाजलेलं आहे त्यामुळे मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे आणि मसालासुद्धा आपला रेडी झालेला आहे वाटून. तुम्ही बघू शकता पीठ एकदम ब्राऊन असं भाजून घेतलेलं आहे. जेवढं पीठ आपण चांगलं भाजून घेणार तेवढी भाजीला अशी छान अशी चव येते. आता हे एका बाउलमध्ये मी थोडं गरम पाणी जे आहे ते ॲड करून येत पूर्णपणे छान असं मिक्स करून घेणार आहे. पिठाला पूर्ण असे गुठळ्या होणार नाहीत त्यामुळे मी हातानेच असं मिक्स करून घेणार आहेत. तर आपल्याला अशी एक पेस्ट रेडी करून घ्यायची आहे पाणी घालून. त्यामध्ये तुम्हाला वाटतं असं काळं काय आहे तर ते आपण कांदा भाजून घेतलेला आहे, तव्यावर सुद्धा फ्राय करून घेतला आहे त्यामुळे ते कांद्याचं आहे. आणि एकीकडे आपलं वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे आणि आपलं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला बिना फोडणीचं इथं चिकन रस्सा रेडी करायचा आहे. तर आता आपण या स्टेजवर जे गरम पाणी ठेवलं आहे ते आपण साईडलाच काढून ठेवलेलं आहे, कारण आपल्याला त्या पाण्याचा वापर करायचा आहे म्हणून. सर्वप्रथम आपण जी पेस्ट रेडी केलेली आहे बाजरीची ती ॲड करणार आहोत यात. त्यानंतर आपण जो मसाला वाटण रेडी केलेला आहे ते सुद्धा आपल्याला यातच ॲड करायचं आहे. मसाला जो आहे आपण छान तेलामध्ये भाजून घेतलेला आहे आणि पीठ जे आहे ते सुद्धा आपण छान असं परतवून घेतलेलं आहे लाल ब्राऊन होईपर्यंत. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट फोडणी द्यायची नाही आहे. मसाला जो जो आहे तो यात चिकनमध्ये ॲड करायचा आहे. आपल्याला लागेल तितकी आपण इथं ग्रेव्ही रेडी करणार आहोत. जे गरम पाणी ठेवलेलं आहे त्याचा आपण इथे वापर करायचा आहे. राहिलेला जो मसाला आहे तो अशा पद्धतीने आपण त्यात ॲड करायचा आहे. आता आपण हे पातेलं पुन्हा एकदा गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि मीडियममध्ये अशी एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी ग्रेव्ही ठेवलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे गरम पाणी जे आहे मी ते यात ॲड करत आहे, कारण की आता आपण थोडं पाच ते दहा मिनटं आपल्याला उकळी येऊ देईपर्यंत इथे ठेवायचं आहे. बाजरीचं पीठ लावले त्यामुळे बाजरीचं पीठ शिजण्यासाठी आपल्याला दहा मिनटं तरी द्यावे लागतील. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. मस्तपैकी रस्सा इथं चिकन रस्सा रेडी झालेला आहे.
अशा पद्धतीची इथे ग्रेव्ही रेडी झालेली आहे. इथे आता पूर्णपणे चिकन रस्सा जो आहे एकदम गावरान टाईपमध्ये पूर्ण रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच सांगा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे असेच पोहोचले जातील.